नमस्कार मंडळी, Lokmat Bhaktiच्या सर्व प्रेक्षकांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शारदीय नवरात्रीचा सहाव्या दिवसाचा शुभ रंग आहे लाल आणि सहावा दिवस हा देवी कात्यायनी मातेला समर्पित आहे. लाल रंग हा धैर्य आणि शक्ती दर्शवतो. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी लाल रंगाचं महत्त्व आणि त्याचे चमत्कारिक फायदे सोबतच आई दुर्गेच्या कात्यायनी रूपाविषयी सुद्धा सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी वेगळा रंग असतो आणि प्रत्येक रंगाचा आपल्यावर विशेष प्रभाव पडतो असं म्हटलं जातं. यंदा सहाव्या दिवशीचा रंग आहे लाल. लाल रंग हा देवीची शक्ती, धैर्य आणि उत्साह याचं प्रतीक आहे. हा रंग केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर शास्त्रीय आणि मानसिक दृष्टिकोनातूनही अत्यंत प्रभावी आहे. लाल रंग हा हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानला जातो. देवी दुर्गेच्या अनेक रूपांमध्ये सुद्धा हा रंग दिसतो. देवीची पूजा लाल फुलांनी, वस्त्रांनी केली जाते, कारण लाल रंग हा तिच्या शक्तीचे आणि वीराचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी लाल रंग धारण केल्यानं आपण देवी कात्यायनीची कृपा प्राप्त करू शकतो असं म्हणतात. हा रंग दुष्ट शक्तींचा नाश करणारा आणि आपल्या जीवनात नवीन ऊर्जा आणणारा मानला जातो. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. कात्यायनी देवीने महिषासुराचा वध करून लोकांना अत्याचारापासून मुक्त केलं असं सांगितलं जातं. म्हणून देवी कात्यायनीची पूजा केल्यानं आपल्या जीवनातील अडचणीही दूर होऊ शकतात आणि यश, संपत्तीसुद्धा प्राप्त होऊ शकते अशी मान्यता आहे. कात्यायनी देवीची पूजा केल्यानं सौभाग्य आणि शक्तिप्राप्तीसाठी मदत मिळते असं म्हटलं जातं. ज्या भक्तांना आपलं जीवन सुधारण्याची इच्छा आहे त्यांनी या दिवशी देवीची पूजा करून तिचे आशीर्वाद प्राप्त करावे असा सल्ला दिला जातो. लाल रंग हा केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर आर्थिक प्रगतीसाठी देखील महत्त्वपूर्ण आहे. लाल रंग हा धन, संपत्ती आणि यशाचे आकर्षण सुद्धा मानला जातो. आजच्या दिवशी लाल रंगाचे वस्त्र धारण केल्यानं, पूजेत लाल रंगाचा वापर केल्यानं देवीची कृपा लाभते आणि आर्थिक प्रगतीसाठी सुद्धा अनुकूल ऊर्जा प्राप्त होते असं म्हटलं जातं. नवरात्रीच्या दिवशी लाल रंगाचे वस्त्र धारण केल्यानं आपल्याला नवीन ऊर्जेची प्राप्ती होऊ शकते. अनेक भक्त पूजा आणि उपवासादरम्यान लाल रंगाचा वापर करून आपली मनःशक्ती आणि आत्मबल वाढवतात. लाल रंगाचा उपयोग घराच्या सजावटीसाठी सुद्धा नवरात्रीच्या दरम्यान केला जाऊ शकतो. देवघरात आणि पूजेसाठी सुद्धा लाल रंगाचा शुभ परिणाम आपल्याला चांगलेच अनुभव देऊ शकतो असं म्हटलं जातं.
नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवसाचा एक विशिष्ट रंग आहे आणि त्याचं महत्त्वही आहे. त्यापैकी सहावा दिवस हा देवी कात्यायनीच्या पूजेसाठी ओळखला जातो आणि या दिवशी यंदा लाल रंग वापरण्याचं विशेष महत्त्व आहे. लाल रंगाचे आणखी काही उपयोग आणि फायदेसुद्धा आपण जाणून घेऊया. लाल रंग हा देवीची शक्ती आणि ऊर्जा याचं प्रतीक तर आहेच. हा रंग धैर्य, शौर्य आणि आत्मविश्वास वाढवतो. म्हणून नवरात्रीच्या सहाव्या दिवशी लाल रंग धारण केल्यानं सकारात्मक ऊर्जा आणि आत्मबलही प्राप्त होतं असं म्हटलं जातं. याही व्यतिरिक्त लाल रंग हा धन आणि संपत्तीचं आकर्षण मानला गेलाय. या रंगाचा वापर केल्यानं आर्थिक प्रगती आणि समृद्धी मिळण्यास मदत मिळू शकते असंही म्हटलं जातं. शिवाय लाल रंग हा शुभ आणि मंगल कार्यांमध्ये वापरला जातो. त्यामुळे नवरात्रीमध्ये लाल रंगाचे वस्त्र धारण करणं किंवा पूजेमध्ये लाल वस्त्र, फुलं आणि पूजेच्या वस्तूंचा वापर केल्यानं देखील देवीची कृपा लाभते असं म्हटलं जातं. याचबरोबर लाल रंगाचे स्पर्श किंवा दर्शन मनाला स्थिरता आणि शांती प्रदान करते. हा रंग भावनात्मक स्थिरता आणि मनाची एकाग्रता निर्माण करण्यास उपयुक्त मानला गेलाय. आता हे झालं लाल रंगाचं महत्त्व. याही व्यतिरिक्त नवरात्रमधील सहाव्या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. सहावा दिवस देवी कात्यायनीला समर्पित आहे, जी महिषासूर मर्दिनी म्हणून ओळखली जाते. कात्यायनी देवीने महिषासुराचा वध करून लोकांना अत्याचारापासून मुक्त केलंय. या दिवशी तिची पूजा केल्यानं भक्तांच्या जीवनातील अडचणी दूर होऊ शकतात आणि यश, विजय आणि संपत्तीची प्राप्ती होण्यासही मदत मिळू शकते असं म्हटलं जातं. शिवाय या दिवशी देवीची पूजा ही विशेष मानली जाते. ही पूजा महिलांद्वारे केली जाते, ज्यामुळे सौभाग्य, आरोग्य आणि दीर्घायुष्यही लाभतं असं म्हणतात. पौराणिक कथेनुसार देवी दुर्गेचे हे रूप कात्यायन ऋषींची कन्या म्हणून देवी अवतरली होती. असं म्हणतात की जे भक्त देवीच्या या रूपाची भक्तिभावानं पूजा करतात त्यांना जगज्जननीच्या कृपेनं सर्व प्रकारचे भौतिक सुख प्राप्त होऊ शकते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा विशेष मानली गेली असली तरी यंदा या दिवशी योगायोगानं लाल रंग आहे आणि म्हणून कात्यायनी देवीला लाल जास्वंदीचं फूल अर्पण करावं. कात्यायनी मातेला मध आणि गोड खायचं पान अर्पण करावं. देवीला या आवडणाऱ्या वस्तू अर्पण केल्यानं व्यक्तीचं सौंदर्य वाढतं असं म्हणतात. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीची पूजा करण्यासाठी कात्यायनी देवीचा विशेष मंत्र पुढीलप्रमाणे: कंचनाभा वराभयम पद्मधराम मुकुटोज्ज्वलाम स्मेरमुखीम शिवपत्नी कात्यायनी नमोस्तुते. तर अशा प्रकारे नवरात्रीच्या सहाव्या दिवशी आपण लाल रंग परिधान करून या मंत्राचा जप नक्कीच करू शकता. लाल रंग मानसिकदृष्ट्या आणि भावनिकदृष्ट्या सुद्धा प्रभावी मानला गेला आहे. लाल रंगाने मनातील आत्मविश्वास वाढतो आणि हा रंग मनावर सकारात्मक प्रभावही टाकतो असं सांगितलं जातं. लाल रंग धारण केल्यानं मनाची स्थिरता आणि शांतीसुद्धा मिळते. तसेच मनाचा उत्साह आणि ऊर्जा वाढते. विशेषतः जेव्हा आपण पूजेसाठी लाल वस्त्र धारण करतो तेव्हा आपल्या भावनांना एका नवीन उंचीवर नेलं जातं अशी हे बऱ्याच जणांचे अनुभव आहे.
नवरात्रीच्या या दिवशी लाल रंगाचं महत्त्व आपण जाणून घेतलंय. देवी कात्यायनीची कृपा प्राप्त करून आपल्या जीवनातही सुख, शांती आणि समृद्धी येवो हीच देवी चरणी सदिच्छा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.